नमस्कार. काल होळी होती, आज धुलिवंदन. धुलिवंदनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि खास हा पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठी हा व्हिडिओ आहे. फक्त 15 दिवस वेट करा. पाडव्याच्या शुभमुहूर्ताला मी पुण्यात ऑफिस चालू करत आहे. आणि हे जे ऑफिस आहे पुण्यातील, फक्त इंजिनियर, डॉक्टर आणि अधिकारी, उच्च शिक्षित मुलामुलींसाठी स्पेशल ऑफिस चालू करत आहे. त्यासाठी तयारी चालू आहे. आणि तुम्हीसुद्धा ज्यांना नाव नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी पुण्यातील ऑफिससाठी सध्या ऑफर ठेवलेली आहे. 1000 रुपये ऑफर आहे. 6 महिन्याकरता 3000 रुपये फी आहे. वर्षाकरता 5000 रुपये फी आहे. आणि स्पेशल सर्व्हिस घ्यायची असेल लग्न जमेपर्यंत, त्यासाठी 10,000 रुपये फी आहे. 3 भरा, 5 भरा, 10 भरा, जे तुम्हाला योग्य वाटलं ते भरा. आणि पाडव्यापर्यंत, ऑफिस चालू होईपर्यंत 1000 रुपयाची सूट आहे. गेल्या 12 वर्षापासून मी छत्रपती संभाजीनगरला वधूवर सूचक केंद्र चालवतो आणि आमच्या माध्यमातून आतापर्यंत 4-5 हजार मुलामुलींची लग्न जमलेले आहे. आणि अशाच पद्धतीने मराठवाड्यातील उच्च शिक्षित जे मुलं आहे पुण्यामध्ये, त्यांना छत्रपती संभाजीनगरला यायला वेळ नाही. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील जे इंजिनियर, डॉक्टर मुलं आहे ते पुण्यामध्ये, त्यांनाही इतक्या लांब येणं शक्य नसल्यामुळं आणि विदर्भ तसेच खानदेश विभाग अशा सर्वांसाठी हे मी खास घेऊन येत आहे इंजिनियर, डॉक्टर मुलांसाठी आपले Parth Maratha Vadhu Suchak Kendraची शाखा. आणि या शाखेचं काम स्पेशल इंजिनियर जोडपं बघणार आहे. त्यांचं ते आहे जळगाव खानदेश भागातील पाटील सर आणि पाटील मॅडम. दोघंही इंजिनियर आहे, जॉबला आहे, चांगला जॉब प्रोफाईल आहे, पण त्यांनाही याची आवड आहे आणि आवड तर आहेच आणि ते चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं हँडल ते करू शकतात, मला खात्री वाटली, म्हणून मी त्यांनाच त्या शाखेचं काम त्यांच्याकडे सोपवलेलं आहे. तसं ते दोघं ड्युटीला असल्यामुळं बाकी आमची काही टीम पण तिथं थांबणार आहे ऑफिसमध्ये, मुलं मुली, आणि अशा पद्धतीनं ते दररोज ऑफिसमध्ये सर्व्हिस देतील. आणि पाटील सर, पाटील मॅडम शनिवार रविवार प्रत्यक्ष मुलाला मुलीला भेटून त्यांच्या समस्या समजून घेतील आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना अनुरूप स्थळ देण्याचं ते काम करतील. अशा पद्धतीनं आपली शाखा चालू झालेली आहे, होणार आहे. आणि तेही बालेवाडी, बावधन या परिसरामध्येच. आता नेमकं ऑफिस कुठं भेटतं त्यावर ते अवलंबून राहील. शक्यतो म्हाळुंगे, बालेवाडी किंवा बावधन या परिसरामध्ये ऑफिस घेण्याचा आमचा प्लॅन चालू आहे. शोध मोहीम चालू आहे. दसऱ्याच्या या पाडव्याच्या शुभमुहूर्ताला आपण ते काम ऑफिसचं काम चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी मी स्वतः येऊन तिथं मोफत मेळावे घेऊन अनुरूप जोडदार देण्याचं मी काम करणार आहे. मग कधी बाणेर त्या परिसरात मेळावा राहील, कधी केशवनगर, मगरपट्टा, कधी शिवाजीनगर, कधी हिंजेवाडी, प्रत्येक असे वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेऊन जेणेकरून सर्व मुलांना मुलींना त्या मेळाव्याला येता येईल आणि सगळे IT क्षेत्रातले इंजिनियर तसेच डॉक्टर, अधिकारी यांचेच मेळावे राहणार आहे. तर त्या पुण्याच्या शाखेत शक्यतो 10वी 12वी किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं नाही त्यांनी नावनोंदणी करू नये, कारण त्यांच्या लेवलची स्थळं त्या ठिकाणी राहणार नाही. विनाकारण कुणाचाही कष्टाचा पैसा आम्हालाही नको आणि तेही इंजिनियर आहेत, त्यांनाही पैशाची काही फार अशी अपेक्षा नाही, पण एक आपल्या हातून चांगलं कार्य घडावं आणि पैसा कोणालाही आला तर तो चांगलाच असतो. तर ते प्रॉफिट आणि समाधानकारक आलेली लक्ष्मी असते, म्हणून ते आनंदाने ते चालते. तर म्हणून ज्यांचे जमण्यासारखे आहे त्यांचेच ते पैसे घेतात. म्हणून त्यांनी नियोजन केलेलं आहे की आपल्याकडनं 10वी 12वीची प्रोफाईल नसल्यामुळं आपण त्या प्रोफाईल मुलांच्या घ्यायच्या नाही. मुलींच्या सर्व प्रोफाईल चालतात, पण कारण 10वी 12वीच्या मुलीला इंजिनियर चालतो, डॉक्टर चालतो, पण 10वी 12वी मुलाला सर्वसाधारण शेतकरी मुलगी तयार होत नाही. ही थोडी खंत आहे, पण नाईलाज आहे, त्याला आम्हीही काही करू शकत नाही. आमचं काम दाखवणे, मध्यस्थी करणे, जमवण्याचा प्रयत्न करणे. जमणं न जमणं हा योगाचा भाग आहे. अशा पद्धतीने आमचं कार्य पुण्यात चालू होणार आहे. तुमच्या सर्वांचा पुणेकरांचा सहभाग असावा, सपोर्ट असावा. आणि तसे मी पुण्यातसुद्धा काही दिवस मेगा सेंटरला माझं 3 वर्ष ऑफिस होतं, पण आता करोनाच्या काळात ते बंद केलं होतं. आता परत सर्वांची मागणी होती की सोनवणे साहेब, तुमचं ऑफिस जर इथं जवळ असेल तर आमच्या सारख्या सगळ्यांना तुमचा चांगला सपोर्ट मिळेल. आता मी मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरला माझी एवढी मोठी शाखा आहे, माझ्याकडे 4-5 मुलांचा स्टाफ आहे. एवढं सोडून नेहमी तर मी राहू शकत नाही, म्हणून मला पाटील सर, पाटील मॅडम ही जोडी तयार झाली. आम्ही सांभाळतो, फक्त तुमचं मार्गदर्शन असावं, तुमचा सपोर्ट असेल तर आम्ही शनिवार रविवार त्यांना मार्गदर्शन करू आणि इतर वेळेस ऑफिसमध्ये सांभाळणारी आमची टीम तर आहेच. अशा पद्धतीने कार्य चालणार आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी लवकरात लवकर नावनोंदणी करावी. नावनोंदणीसाठी संपर्क नंबर आहे 9403414087 आणि अनुरूप स्थळ आम्ही देऊ. तुम्ही मेळाव्याच्या दिवशी या. पाडव्याला एक ओझरती भेट, छोटासा परिचय म्हणून आपण घेणार आहे. चहा पाण्याचा एक प्रेमाचा चहा आणि मेळाव्याची सुरुवात, अशा पद्धतीने आपला छोटासा मेळावा राहणार आहे. मेळाव्याचे ठिकाण वेळेवर सांगण्यात येईल. फक्त जे कोणी येणार असेल त्यांनी त्यांचा फोटो बायोडाटा 9403414087 या नंबरवर शेअर करावा.